नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 2-3 दिवस झाले, समजा 5 दिवस झाले आपण आले बाजार भावाची अपडेट दिलेली नव्हती, पण आज तुम्हाला आले बाजार भावाची अपडेट देणार आहे. सर्वप्रथम माफी मागतो, कारण कामाच्या गडबडीमध्ये जरा रब्बीची पेरणी चालू असल्यामुळे आपण आले बाजार भाव तुम्हाला सांगू शकलेलो नाही आहे. तर मित्रांनो, आज 23 नोव्हेंबर जर बाजाराची जर चर्चा करायची म्हटली तर थोडं जागेवर बाजार हे थांबलेले आहे मित्रांनो. जागेवर म्हणजे जागेवर थांबलेले आहे. एक 3000पासून तर ते समजा 31, 32 आणि 33 रुपयापर्यंत चांगला टॉप क्वालिटीचा माल आणि त्याच्यापेक्षा बी VIP जर माल असेल तर 35 रुपयापर्यंत त्याची खरेदी ही आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न असे होते की पुढील अंदाज कसा राहील, पुढच्या महिन्यात भाव कसे राहतील. तर मित्रांनो, समजा एकंदरीत सर्व शेतकरी आता जे सड लागलेले प्लॉट आहे ते सर्व देऊ राहिले, म्हणजे सर्व देण्याच्या मार्गावर आहे. त्याच्यामुळे व्यापाऱ्याला माल हा भेटतो आहे, म्हणजे प्लॉट भेटत आहे, भरपूर प्लॉट भेटत आहे. त्याच्यामुळे हे जे बाजार आहे हे जरा जागेवर थांबलेले आहे. जसं जसं प्लॉट सडलेले प्लॉट कमी होतील, समजा एक महिना लागू शकतो, एक महिन्यानंतर थोडाफार आले बाजारभावामध्ये हे सुधारणा होऊ शकते. मित्रांनो, जानेवारी फेब्रुवारीमध्ये 5000 रुपयापर्यंत एक अंदाजे असा जाऊ शकतो. आणि आता 10-12 दिवस लागू शकतील की समजा थोडाफार प्रमाणामध्ये तरी बाजारभावामध्ये सुधारणा होईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.